Welcome to Minerva Academy. आपण बघतोय पॉलिटीचे लेक्चर्स, त्यामध्ये हे बघतोय आपण लेक्चर नंबर 2 आणि लेक्चर नंबर 2 आहे ऐतिहासिक पार्श्वभूमी. ऐतिहासिक पार्श्वभूमीचं ॲक्च्युली हे दुसरं लेक्चर आहे. आपण पहिल्या लेक्चरमध्ये काय काय बघितलं होतं तर रेग्युलेटिंग ॲक्टपासून मॉर्ले मिंटो आणि मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड हे जे सुधारणा कायदा होते त्यापर्यंत आपण आलो होतो. आता त्याच्या पुढं आपण बघतोय ते म्हणजे 1935चा भारत सरकारचा कायदा बनण्याची जी प्रक्रिया होती आपण ती आता यामध्ये बघणार आहोत. म्हणजे आपण आता 1935चा भारत सरकारचा कायदा बनला आणि तो एक खूप महत्त्वाचा टप्पा होता भारताचं संविधान बनण्याच्या दृष्टीने. 1935 हा महत्त्वाचा कायदा आहे, तर त्यामुळे आता आपण ते बघणार आहोत. आता हे आपण तिथून सुरू करणार आहे जिथून आपण पहिल्या लेक्चरमधून सोडलं. तर आपण पहिलं लेक्चर कुठं संपवलं होतं तर मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदा हा 1919चा आपण तो बघितला होता. आता त्याच्या पुढं एक कमिशन आलं, तर या मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायद्यामध्येच एक तरतूद होती की 10 वर्षानंतर या कायद्याचा एक अवलोकन केलं जाईल, एक रिव्ह्यू घेतला जाईल आणि त्यानंतर कुठल्या सुधारणा करण्याची गरज आहे ते बघितलं जाईल. अशी तरतूद या मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायद्यामध्येच होती. आणि मग त्या 10 वर्षांनी जो रिव्ह्यू घ्यायचा होता त्यासाठी कमिशन नेमलं होतं, ते होतं त्याला म्हणतो आपण Simon commission. Sir John Simon यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती किंवा हे कमिशन नेमलं गेलं होतं. आता या कमिशनला 1927 साली नेमलं होतं, 1928 साली हे कमिशन भारतात आलं. पण यामध्ये या सायमन कमिशनच्या विरुद्ध भारतात खूप मोठे निदर्शनं झाले होते. सायमन गो बॅक तेव्हा एक घोषणा पण प्रसिद्ध झाली होती. त्याच विरुद्ध निदर्शने करताना लाला लजपतराय यांच्यावरती लाठीचार्ज झाला होता आणि त्यांचा मृत्यू झाला होता. आणि मग त्यामुळं भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी त्याचा बदला घेण्यासाठी एक हत्या केली होती आणि त्यामुळे त्यांना फाशी जावं लागलं होतं. हा एक थोडासा इतिहासाचा भाग आहे. पण सायमन कमिशनवरती काँग्रेसने पण बहिष्कार टाकला होता. आता काँग्रेसने बहिष्कार टाकायचं कारण काय होतं तर यामध्ये कुठलाही सदस्य भारतीय नव्हता. सायमन कमिशनमध्ये भारतीय सदस्य नाही, त्यामुळं काँग्रेसने यावरती बहिष्कार टाकला होता. त्यामुळे काँग्रेसने सायमन कमिशनमध्ये सहभाग घेतला नाही आणि त्यांच्या विरुद्ध त्यांनी स्वतःची एक समिती बनवली होती. त्याचं नाव काय तर नेहरू समिती. आणि त्या नेहरू समितीने जो एक रिपोर्ट दिला त्याला म्हणतात नेहरू रिपोर्ट. आता हा नेहरू रिपोर्ट जो आहे तो नेहरू रिपोर्ट जवाहरलाल नेहरू नाही तर त्यांचे जे वडील होते मोतीलाल नेहरू त्यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती होती. तर ही नेहरू रिपोर्ट बनवली होते. आता या नेहरू रिपोर्टच्या विरुद्ध पण मुस्लिम लीगकडून मोहम्मद अली जिना यांनी 14 पॉईंट्स काढले होते. पण आता हे नेहरू रिपोर्ट भारताच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. तर आता हे सायमन कमिशन 1927 1928ला भारतात आलं, निदर्शनं झाले आणि त्यानंतर मग पुढचा महत्त्वाचा टप्पा काय तर गोलमेज परिषदा. आता गोलमेज परिषदा कधी झाल्या? 1930 ते 32 या वर्ष, सलग 3 वर्ष या गोलमेज परिषदा झालेल्या आहेत. आणि या गोलमेज परिषदानंतर रॅमसे मॅकडॉनल्ड यांचा जातीय निवाडा आला होता. त्यामध्ये जे डिप्रेस्ड क्लास होता जे आपण दलित असं म्हणू, तर डिप्रेस्ड क्लासेसला स्वतंत्र मतदारसंघ हे दिले होते. आता हे स्वतंत्र मतदारसंघ आपण कुठून बघितलं तर 1909 साली मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ दिले गेले होते. 1919 साली ते शीख, त्यानंतर इंडियन ख्रिश्चन, त्यानंतर अँग्लो इंडियन यांच्यासाठी ते वाढवण्यात आले होते. तर हे पुढं जाऊन 1932 साली जो रॅमसे मॅकडोनाल्ड यांचा जातीय निवाडा आला त्यामध्ये हे दलितांना पण दिले गेले होते. पण त्याविरुद्ध महात्मा गांधी यांनी उपोषण केलं, मग तो पुणे करार झाला आणि त्यामध्ये हे एक सेटलमेंट झाली होती महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये. आता हा जरा थोडासा इतिहासाचा भाग झाला, पण आपल्यासाठी पॉलिटीच्या बॅकग्राऊंडमध्ये काय काय मग आपलं की आपला सिक्वेन्स काय होतोय तर मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायद्यामध्ये एक तरतूद होती की 10 वर्षानंतर त्याचा रिव्ह्यू घेतला जाईल. तो रिव्ह्यू घेण्यासाठी नेमलेलं कमिशन कुठलं होतं? Simon commission. Simon commission 1927ला नेमलं होतं. 1928ला ते भारतात आलं आणि त्याच्यानंतर मग पुढं काय झालं तर पुढं गोलमेज परिषदा झाल्या आणि गोलमेज परिषदानंतर रॅमसी मॅकडोनाल्ड यांचा जातीय निवाडा आलेला आहे. आता यानंतरच पुढचा आपला कायदा आला तो म्हणजे 1935चा भारत सरकारचा कायदा. आता ही आपली पार्श्वभूमी आहे. तर आता आपल्याला काय काय बघायचं आहे? सायमन कमिशन बघायचं आहे, त्यानंतर नेहरू रिपोर्ट बघायचा आहे, गोलमेज परिषदा बघायचा आहेत आणि मग 1935च्या भारत सरकारचा कायदा बघायचा आहे. तर आता आपण पहिल्यांदा बघूयात तर सायमन कमिशन. तर आता सायमन कमिशन कशासाठी नेमलं होतं तर सायमन कमिशन हे मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायद्यामध्ये कोणत्या सुधारणा करण्याची गरज आहे त्यासाठी हे नेमलं होतं 1927 साली. आता त्यानंतर पुढं 1928ला ते भारतात आलं आणि त्याच्यानंतर पुढं त्याच्या शिफारसीवरून आपले बनल्या गोलमेज परिषद. आता त्यामुळं आपल्या पुढचा टप्पा काय येतो तर गोलमेज परिषद येतो. आता याच्यावरती काँग्रेसने मात्र बहिष्कार घातला होता आणि काँग्रेसने त्याविरुद्ध नेहरू समिती बनवलेली होती आणि त्या समितीने जो रिपोर्ट बनवलेला तो आहे नेहरू रिपोर्ट. आणि आपल्या संविधानाच्या इतिहासाच्या दृष्टीने हा रिपोर्ट खूप जास्त महत्त्वाचा आहे. तर आता आपण बघूया नेहरू रिपोर्टला. आता नेहरू रिपोर्ट, हा नेहरू रिपोर्ट काय फक्त काँग्रेसचा नव्हता तर हा ऑल पार्टी मिळून बनलेला. तर नेहरू रिपोर्ट, आता नेहरू रिपोर्टचे अध्यक्ष कोण होते? मोतीलाल नेहरू होते, जवाहरलाल नेहरू नाही. आणि यामध्ये काही महत्त्वाचे सदस्य होते तेज बहादूर सप्रू, सुभाषचंद्र बोस, MS Aney, Mangal Singh, Ali Imam, JR Pradhan आणि शोएब कुरेशी असे काही महत्त्वाचे सदस्य पण होते. आता या समितीने एक रिपोर्ट बनवलेला आहे आणि तो रिपोर्ट जरा जास्त महत्त्वाचा आहे. तर या रिपोर्टमध्ये त्या रिपोर्टच्या काही तरतुदी आहेत आणि आपण या तरतुदी बघू. आता पहिलं तर तरतूद काय सगळ्यात महत्त्वाची तर भारताला डोमिनियन स्टेटस देण्याची मागणी होती. आता हे डोमिनियन स्टेटसने काय झालं असतं तर काही प्रमाणात भारतीयांना भारताच्या बाबतीतलं प्रशासन चालवण्याचे अधिकार मिळाले असते. संपूर्ण स्वातंत्र्य नाही पण काही प्रमाणात स्वातंत्र्य मिळालं असतं. दुसरं काय होतं तर स्वतंत्र मतदारसंघाऐवजी संयुक्त मतदारसंघाची मागणी होती. तर ह्या मागणीवरून मात्र काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्यामध्ये जरा नेहमी संघर्ष राहिलेला आहे. कारण लखनौ करार होता त्यामध्ये ह्या स्वतंत्र मतदारसंघांना मान्यता देण्यात आली होती काँग्रेसकडून, पण आता काँग्रेसने आपली भूमिका इथं बदलली होती. तर आता स्वतंत्र मतदारसंघाऐवजी संयुक्त मतदारसंघाची मागणी काँग्रेसने केलेली आहे. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची तरतूद काय तर प्रांतांची रचना. आता प्रांत म्हणजे आपण राज्य म्हणतो, तर आता आपण प्रांतांची जी रचना आहे ती भाषावार करण्यात यावी यावरती एक नेहरू रिपोर्टची एक मागणी होती. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट काय तर मूलभूत अधिकार. सर्व नागरिकांसाठी मूलभूत अधिकारांची मागणी केली होती आणि त्यामध्ये मूलभूत अधिकारांची 19 मूलभूत अधिकारांची मागणी ही नेहरू रिपोर्टमध्ये केली गेली होती. त्यानंतर भारताचं जेव्हा संविधान बनले त्याच्यामध्ये जे मूलभूत अधिकार बनलेले आहेत त्यावरती पण याचा प्रभाव पडलेला आहे. भारताचं जेव्हा संविधान बनलं त्यामध्ये पण याचा प्रभाव आहेच. तर हे मूलभूत अधिकाराची मागणी केली होती. 19 मूलभूत अधिकार हे नेहरू रिपोर्टमध्ये त्याची मागणी केली होती. त्याच्यानंतर पुढची एक महत्त्वाची मागणी काय होती तर फेडरल संघरचना, फेडरल संघराज्य आणि शेषाधिकार केंद्राकडे. आता याच्यावरून पण काँग्रेस आणि मुस्लिम लीगमध्ये जरा मतभेद राहिलेले आहेत, कारण काँग्रेसची मागणी काय होती तर संघ राज्यामध्ये जे केंद्र आहे ते प्रबळ असावं, शेषाधिकार केंद्राकडे असावेत. आणि मुस्लिम लीगची मागणी उलटी होती. मुस्लिम लीगची मागणी काय होती तर शेषाधिकार राज्याकडे असावेत. तर हे पण नेहरू रिपोर्टमध्ये याची तरतूद काय होती तर नेहरू रिपोर्टचं म्हणणं होतं की संघराज्य रचना असावी ज्यामध्ये शेषाधिकार केंद्राकडे असावेत आणि केंद्र जरा प्रबळ असावं. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे separation of state and religion असं जे म्हणतो की धर्मसत्ता आणि राजसत्ता या दोन गोष्टी एकमेकांपासून वेगळ्या ठेवण्यात याव्या. राजसत्तेचं काम हे धर्म चालवणं नाही आहे, तर धर्म आणि राजसत्ता हे दोन गोष्टी वेगळ्या ठेवण्यात याव्या अशी नेहरू रिपोर्टची तरतूद होते. तर ह्या नेहरू रिपोर्टमधल्या या काही महत्त्वाच्या मागण्या होत्या. हे आता नेहरू रिपोर्ट आहे हा कोणी बनवला होता तर हा काँग्रेसने बनवला होता. यामध्ये सगळ्या पार्टीच्या लोकांना त्यांनी आमंत्रण दिलं होतं, पण हा काँग्रेसचा होता, हा काही सरकारी पातळीवर किंवा इंग्रजांकडून याला मान्यता मिळालेली नव्हती. पण हा नेहरू रिपोर्ट आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आता नेहरू रिपोर्ट म्हणजे आपला जो क्रम आहे तो काय झाला तर मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायद्यानंतर पुढचा आला सायमन. सायमनवरती बहिष्कार टाकल्यामुळे काय आलं नेहरू रिपोर्ट. नेहरू रिपोर्टवरून पुढची तरतूद काय तर सायमन कमिशनवरून आलेली पुढची तरतूद आहे ते म्हणजे गोलमेज परिषद. ज्या 3 गोलमेज परिषद झाल्या होत्या तर त्या गोलमेज परिषद आता पुढचा टप्पा आहे. तर आता आपण बघू गोलमेज परिषद. आता गोलमेज परिषद कधी झालेली आहे तर 1930 ते 1932 या काळामध्ये झालेली आहेत लंडनमध्ये. आणि त्या झाल्या होत्या, हे प्रधानमंत्री होते इंग्लंडचे, त्याचं नाव होतं रॅमसे मॅकडॉनल्ड यांच्या अध्यक्षतेखाली 1930 ते 1932 या काळामध्ये लंडनमध्ये गोलमेज परिषदा झालेल्या आहेत. तर आता आपण बघू या तीनही गोलमेज परिषदांमध्ये कोण कोण हजर होतं आणि काय झालं होतं. तर आता पहिली गोलमेज परिषद आहे ती झाली होती 1930 साली आणि याला हजर कोण कोण होतं तर संस्थानांचे प्रतिनिधी हजर होते, मुस्लिम लीग हजर होती, हिंदू महासभा हजर होती, जस्टिस पार्टी हजर होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हजर होते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तीनही गोलमेज परिषदांना हजर होते. आता काँग्रेसने मात्र यावरती बहिष्कार टाकला होता. आता काँग्रेसच्या बहिष्काराचं एक कारण काय होतं, तर कारण होतं की तेव्हा एक आंदोलन चालू होतं, ज्याला काय म्हणतो आपण सविनय कायदेभंग आंदोलन असं म्हणतो, सिव्हिल डिसोबिडियन्स असं म्हणतो. तर हे आंदोलन चालू होतं, त्यामुळं काँग्रेसने पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये सहभाग घेतला नव्हता आणि त्यांनी बहिष्कार टाकला होता. आता यामध्ये झालं काय होतं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडून डिप्रेस क्लासेससाठी, ज्याला आपण आता काय म्हणतो दलित, तर दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली होती. आता हे स्वतंत्र मतदारसंघ काय नवीन होतं का, तर नाही. आपण बघितलं की 1909 साली मोर्ले मिंटो सुधारणा कायदा आला, त्यामध्ये मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले होते. त्याच्यानंतर 1919ला हे जे स्वतंत्र मतदारसंघ आहे त्याचं एक्सटेन्शन झालेलं आहे आणि ते मुस्लिमांना होते ते अजून आता वाढवले. कोणाकोणाला मिळाले तर शिखांना मिळाले, त्यानंतर अँग्लो इंडियनला मिळाले, त्यानंतर इंडियन ख्रिश्चन्सला मिळाले आणि युरोपियन्सला. तर हे स्वतंत्र मतदारसंघ हे काय नवीन नव्हतं. 1909 साली ते मुस्लिमांना आले होते, 1909 साली 1919 साली त्याचं एक्सटेन्शन झालेलं आहे आणि त्याचीच मागणी आता डिप्रेस क्लासेससाठी, म्हणजे जे आधीपासून मुस्लिम, शीख, अँग्लो इंडियन, इंडियन ख्रिश्चन, युरोपियनांना जे स्वतंत्र मतदारसंघ होते ते दलितांना पण मिळावे तशी मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडून केली होती, यांनी केली होती गोलमेज परिषद पहिल्यामध्ये. आता पहिल्या गोलमेज परिषदमध्ये काँग्रेस काही सहभागी झाली नव्हती, त्यामुळं इथं एक करार झालेला आहे पुढच्या वर्षी आणि त्या करारानुसार, त्या कराराला म्हणतात गांधी आयर्विन करार, आणि या गांधी आयर्विन करारानुसार काँग्रेसने आपला प्रतिनिधी गोलमेज परिषदसाठी पाठवण्याचं मान्य केलं होतं आणि त्यानुसार दुसऱ्या गोलमेज परिषदमध्ये काँग्रेसचा प्रतिनिधी हजर होते आणि काँग्रेसचे प्रतिनिधी कोण होते तर महात्मा गांधी होते. तर मग दुसऱ्या गोलमेज परिषदमध्ये महात्मा गांधी हजर होते आणि तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पण होते आणि तो एक प्रसिद्ध फोटो आहे हा जो गोलमेज परिषदमधला आहे. तर यामध्ये आता दुसऱ्या गोलमेज परिषदमध्ये काय काय झालं, तर आता जे बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली होती ती महात्मा गांधींना मान्य नव्हती आणि त्याच्यावरून दोघांचे जरा मतभेद झालेले आहेत. आणि त्यानंतर मात्र रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मागणीवरूनच जातीय निवाडा दिलेला आहे, ज्यामध्ये स्वतंत्र मतदारसंघ हे अस्पृश्यांसाठी किंवा जे डिप्रेस क्लासेस होते त्यांच्यासाठी, दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघ हे दिले होते. त्याला काय म्हणतो, रॅमसे मॅकडोनाल्ड यांचा जातीय निवाडा हा बाबासाहेब आंबेडकरांच्या मागणीवरूनच रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी दिला होता. तर हा आला दुसरा गोलमेज परिषदेनंतर. आता त्यानंतर तिसरी गोलमेज परिषद झाली. तिसऱ्या गोलमेज परिषदमध्ये पुन्हा काँग्रेस हजर नव्हती, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मात्र होते, बॅरिस्टर जिना पण होते. आणि आता तिसऱ्या गोलमेज परिषद नंतर आला तो म्हणजे भारत सरकारचा कायदा 1935, जो आपल्या संविधान बनण्याच्या दृष्टीने सगळ्यात जास्त महत्त्वाचा कायदा आहे. तर आता आपला सिक्वेन्स आपण पुन्हा एकदा बघू की काय काय झालं आपण. तर पहिलं तर आलं की 1919ला मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा आला. या कायद्यामध्ये सांगितलं होतं की 10 वर्षानंतर याचा एक रिव्ह्यू घेतला जाईल. तो रिव्ह्यू घेण्यासाठी मग कोण बनवलं तर सायमन आयोग आला होता. सायमन आयोग 1928ला भारतात आलेला आहे. 1927ला हा नेमला होता, 1928ला भारतात आलेला आहे. त्याच्यानंतर आता पुन्हा काय झालं तर त्याच्यानंतर पुन्हा झालं की या सायमन कमिशनवरती काँग्रेसने बहिष्कार घातला होता. त्यामुळे काँग्रेसने स्वतःची बनवली होती, त्याला काय म्हणतो आपण नेहरू समिती, आणि त्यांचा रिपोर्ट आहे त्याला काय म्हणतो नेहरू रिपोर्ट. आता या सायमन कमिशनवरूनच काय बनले होतं नंतर गोलमेज परिषद, या बनले होते 1930 ते 1932. मग याच्यामध्येच मग स्वतंत्र मतदारसंघ रॅमसे मॅकडॉनल्डचा जातीय निवाडा, त्या जातीय निवाड्याविरुद्ध केलेलं महात्मा गांधींनी उपोषण आणि त्यातून झालेला पुणे करार हे पण पुढं झालेलं आहे. पण आता तिसऱ्या गोलमेज परिषदेनंतर आला भारत सरकारचा कायदा 1935 आणि आता भारत सरकारचा कायदा 1935 हा संविधानाच्या इतिहासाच्या दृष्टीने म्हणजे आपली जी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे त्याच्या दृष्टीने हा सगळ्यात महत्त्वाचा कायदा आहे. तर आता आपण बघू की 1935चा भारत सरकारचा कायदा. आता 1935चा भारत सरकारचा कायदा हा आपल्या संविधानाच्या दृष्टीने सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे, कारण भारतीय संविधानावरती ज्या टीका होतात त्यातली एक टीका ही पण असते की आपण फक्त 1935चाच कायदा पुढं आणलेला आहे, आपला स्वतःचा बनवलेला नाही, 1935चाच आणलेला आहे. आता 1935चा आणायचं एक कारण हे पण आहे की यावरती पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काम केलेलं आहे. त्यामुळे जेव्हा आपलं पुन्हा 1946पासून जे संविधान सभेचं कामकाज सुरू झाले त्यामध्ये पण ते होतेच, त्यामुळं यावरचा काही प्रभाव पडणं हे साहजिक होतं. पण 1935च्या कायद्याचा खूप मोठा प्रभाव हा भारतीय संविधानावरती पडलेला आहे. त्यामुळे 1935चा कायदा हा आपल्यासाठी संविधान बनण्याच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा कायदा तो आहे, त्यामुळे आपण स्वतंत्रपणे तो बघत आहोत. तर 1935च्या कायद्याच्या आता तरतुदी बघू. तर यातल्या काही महत्त्वाच्या तरतुदी आपण बघणार आहोत, कारण हा कायदा खूप मोठा आहे, पण त्यातल्या आपण काही महत्त्वाच्याच तरतुदी फक्त बघणार आहोत. तर यात आता पहिलं काय आहे तर प्रांतांना अधिक प्रमाणात स्वायत्तता. आता स्वायत्तता प्रांतांना मिळालेली आहे, त्याचं महत्त्व काय आहे तर आता जी आपली रचना आहे, आपली रचना काय आहे तर आपल्याकडे केंद्र आहे आणि राज्य आहे. राज्याला पण अधिकार आहेत, केंद्राला पण अधिकार आहेत. आपल्याकडे केंद्र जरा जास्त प्रबळ आहे, कारण केंद्राला काही बाबतीत खूप जास्त अधिकार आहेत राज्यांपेक्षा, पण तरीही आपली जी सत्तेचं वाटप झालेलं आहे ते केंद्रामध्ये झालेलं आहे आणि राज्यामध्ये झालेलं आहे. म्हणजे आपलं जे संघराज्य पद्धती आहे त्यामध्ये केंद्र आणि राज्य हे दोन वेगळे वेगळे घटक आहेत आणि दोघांनाही काही अधिकार आहेत. केंद्र जरा जास्त प्रबळ आहे, पण ही आपली संघराज्य व्यवस्था आहे. ह्या संघराज्य व्यवस्थेचं जरा थोडंसं इथं महत्त्व दिसतंय हे की प्रांतांना अधिक प्रमाणामध्ये स्वायत्तता मिळाली आहे. म्हणजे आता प्रांत हे काय केंद्राच्या किंवा जे आपलं संघ असेल त्याच्या वरती अवलंबून नसतील, तर काही प्रमाणामध्ये स्वायत्तता आहे. पण आता राज्य ही काय स्वतंत्र नाहीत, ते केंद्रावरती अवलंबून आहेत पण स्वायत्त आहेत. त्यानंतर आता दुसरी महत्त्वाची तरतूद काय, तर दुसरी महत्त्वाची तरतूद ही आहे की 11 प्रांतापैकी 6 प्रांतांमध्ये द्विगृही व्यवस्था आहे. आता हे 11 प्रांत म्हणजे 11 राज्य असं आपण म्हणू शकतो. तर यामध्ये काय 6 प्रांतांमध्ये द्विगृही व्यवस्था आहे. ही द्विगृही व्यवस्था म्हणजे काय, तर विधानसभा आणि विधान परिषद. आता जर आपण राज्याचा विचार केला, म्हणजे आपण केंद्राचा विचार केला तर आपल्याकडे संसद आहे, संसदेला लोकसभा आहे आणि राज्यसभा आहे. राज्याचा विचार केला तर आपल्याकडे राज्यांना विधानसभा आहेत. आता काही राज्यांना विधान परिषदा पण आहेत, सगळ्या राज्यांना त्या विधान परिषदा नाहीत, पण काही राज्यांना आहेत, महाराष्ट्राला आहे. तर हे जे 11 राज्य आहेत यापैकी 11 पैकी 6 राज्यांना हे विधान परिषद पण आहे. विधानसभा सगळ्यांनाच आहे, विधान परिषद 11 पैकी 6 जणांना आहे. मग ते 6 राज्य कुठले आहेत, तर बंगाल, बॉम्बे, मद्रास, बिहार, आसाम आणि संयुक्त प्रांत. तर या 6 राज्यांना विधान परिषदा पण होत्या. तर हे द्विगृही, द्विगृही म्हणजे 2 गृह आहेत. गृह म्हणजे आपले कुठले गृह आहेत, तर विधानसभा एक गृह आहे आणि विधान परिषद एक गृह आहे. आता भारतातले बरेच राज्य आहेत ज्यांना एकच गृह आहे, विधानसभाच आहे फक्त, विधान परिषदा सगळ्यांना नाही आहेत. आपल्या देशाला मात्र द्विगृहीच आहे. देशाला लोकसभा आहे आणि राज्यसभा आहे. राज्यांना विधानसभा असते, विधान परिषद काही राज्यांना आहे. तर 11 पैकी 6 राज्यांना विधान परिषद पण होती. यामध्ये हा बंगाल प्रांत पण आहे, बॉम्बे प्रांत पण आहे. त्यानंतरचा पुढची महत्त्वाची तरतूद काय तर सत्ता विभाजन. आता सत्ता विभाजन हे लोकशाहीचा महत्त्वाचा घटक असतो. म्हणजे लोकशाही, चांगली लोकशाही तीच असते ज्याने सत्ता विभाजन केलेलं असेल. तर आता हे सत्ता विभाजनामध्ये झालं काय काय होतं, तर आता इथं विषय सूची आल्या होत्या. हे सूची म्हणजे काय आहे, तर सूची म्हणजे विषयांची नावं आहेत. तर त्यामध्ये कुठल्या विषयावरती कोण कायदा करू शकतं हे आपल्याला दिलेलं आहे. म्हणजे आता समजा परराष्ट्राच्या बाबतीत काय कायदा असेल तर तो कोण करेल, किंवा समजा कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीतला कायदा असेल तर तो कोण करेल, लग्नाच्या बाबतीतला असेल तर तो कोण करेल, पर्यावरणाच्या बाबतीतला कोण असेल कायदा करायचा तर मग ते केंद्र संसद करू शकते का राज्य करू शकतं. मग याचे वाटप केलेलं आहे, त्याला आपण सूची म्हणतो. मग यामध्ये केंद्र सूची, राज्यसूची आणि समवर्ती सूची अशा सूची होत्या. यामध्ये ही जी केंद्र सूची आहे अजूनही आपल्याकडे हे आहे, फक्त आता विषयांची संख्या मात्र बदललेली आहे. तर केंद्रसूची म्हणजे असे विषय ज्यावरती फक्त केंद्र कायदे करू शकतं. म्हणजे आता कोण करू शकेल, तर फक्त संसदच करू शकेल, राज्य कायदे करू शकणार नाही. तर केंद्रसूची, मग त्यामध्ये 59 विषय होते. त्यानंतर राज्यसूची. आता राज्यसूची म्हणजे ज्यावरती फक्त राज्य कायदा करू शकतं.
केंद्र कायदा करू शकत नाही, संसद कायदा करू शकत नाही. त्यामध्ये 54 विषय आहेत. आता राज्यसूचीवरती केंद्र कायदाच करू शकत नाही असं मात्र नाही. संसद राज्यसूचीमधल्या विषयांवरती पण कायदा करू शकते, पण ते काही विशिष्ट परिस्थितीतच करता येतात. ते विशिष्ट परिस्थिती कुठली आहे हे आपण पुढच्या काही लेक्चर्समध्ये बघणार आहोत. पण आत्तापुरतं आपण हे म्हणू की राज्यसूचीवरती नॉर्मल कंडिशन्समध्ये, नॉर्मल टाइम्समध्ये राज्यच कायदा करेल, फक्त काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये संसद करू शकते. तर ते आहे राज्यसूची. यामध्ये जर नावं असेल तर त्यावरती राज्य कायदा करेल. आणि तिसरा आता समवर्ती सूची. समवर्ती सूची म्हणजे असे विषय ज्यावरती केंद्र पण कायदा करू शकतं किंवा राज्य पण कायदा करू शकतं, म्हणजे दोन्ही कायदे करू शकतात. आता इथे एक प्रश्न हा पण येतो की जर समजा अशा वेळी केंद्राचा कायदा असेल आणि राज्याचा कायदा असेल आणि हे दोन कायदे एकमेकांच्या विरोधात जात असतील तर मग कुठला चालेल? तर मग इथं होतं की जास्त प्रबळ कोण आहे, तर आपल्याकडे जास्त प्रबळ कोण आहे? केंद्र आहे. तर अशा वेळी केंद्राचा कायदा हा टिकतो, राज्याचा टिकत नाही. मग हे आपली तरतूद आहे. मग हे जे आपलं बघितलं आपण की शेषाधिकार केंद्राकडे किंवा केंद्र प्रबळ असणं हे त्यावरून आलेलं आहे. तर केंद्रसूची, राज्यसूची आणि समवर्ती सूची हे विषयांचे जे विभाजन केलेलं आहे ते आपल्या 1935च्या कायद्याने दिलेलं आहे. त्याच्यानंतर आता शेषाधिकार व्हॉइसरॉय, शेषाधिकार हे व्हॉइसरॉयकडे दिलेले आहेत. मग आता कोणाकडे आहेत? आता केंद्राकडेच आहेत आपल्याकडं. तर हे शेषाधिकार व्हॉइसरॉयला दिलेले आहेत, पण हे आपलं सत्ता विभाजन झालेलं आहे. त्याच्यानंतर आता पुढची महत्त्वाची तरतूद, पुढची महत्त्वाची तरतूद काय आहे? तर आपण याच्या आधी बघितलं होतं की जे मतदानाचे अधिकार आहेत ते खूप मर्यादित स्वरूपात होते. ते आता मतदानाचे अधिकार ह्याच्या अटी आहेत त्या जरा थोड्याशा शिथिल केल्या होत्या, त्यामुळं मतदानाचं प्रमाण हे खूप जास्त वाढलं होतं. यामध्ये आता संपत्ती आणि शिक्षण हे अट मात्र होत्या, आता त्या अटी नाही आहेत आपल्याकडं. आता जे आहे त्याला आपण काय म्हणतो? अडल्ट फ्रँचायझी म्हणतो, प्रौढ मताधिकार म्हणतो. म्हणजे जे व्यक्ती समजा प्रौढ असतील त्या प्रत्येकाला मतदानाचे अधिकार मिळतात. त्यामध्ये कुठ शिक्षण किती आहे किंवा संपत्ती आहे का नाही वगैरे याचा काही फरक पडत नाही. भारतीय नागरिक असेल आणि प्रौढ असेल तर मतदानाचा अधिकार मिळतो. मग हे अडल्ट फ्रँचायझी म्हणतो आपण. तर ही नव्हती 1935च्या कायद्याने पण ती नव्हती, संविधान सभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा पण ती नव्हती. आपल्या संविधानाने त्या दिलेल्या आहेत. संविधान बनण्याच्या आधी, संविधान लागू होण्याच्या आधी भारतामध्ये कुठेही आपले प्रौढ मतदानाचा अधिकार नव्हता. पण हे 1935च्या कायद्याने मात्र या अटी शिथिल केलेल्या आणि मतदारांचं प्रमाण हे वाढवलं होतं. त्यानंतर आता 1935च्या कायद्याची खूप महत्त्वाची तरतूद, महत्त्वाची तरतूद कुठली आहे तर फेडरल कोर्टाची स्थापना. आता हे फेडरल कोर्ट आहे.
तर हे तेव्हाचं सुप्रीम कोर्ट आहे. म्हणजे 1935च्या कायद्याने जेव्हा हे फेडरल कोर्ट स्थापन केलं होतं, तर फेडरल कोर्ट हे तेव्हाचं सुप्रीम कोर्ट होतं. फक्त आता एकदा एक फरक हा आहे की जर आजचं जे सुप्रीम कोर्ट आहे आपल्या, तर त्याच्याविरुद्ध आपल्याला समजा अपील करायचं असेल तर करता येत नाही, पण ह्या फेडरल कोर्टाच्या विरुद्ध मात्र प्रिव्ही काउन्सिलमध्ये अपील करता यायचं, जे लंडनला असायचे. पण आपल्याकडं देशात मात्र हे फेडरल कोर्ट हे सर्वोच्च न्यायालय होतं. आता 1950ला जेव्हा संविधान लागू झालेलं आहे तेव्हा आपलं जे सर्वोच्च न्यायालय स्थापन झालेलं आहे ते सर्वोच्च न्यायालय हे याच फेडरल कोर्टाचंच सर्वोच्च न्यायालय झालेलं आहे. त्यामुळे आपलं जे आजचं जे सर्वोच्च न्यायालय आहे त्याचे बॅकग्राऊंड कुठे आहे, तर हे फेडरल कोर्टाचे आहे. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे जे पहिले जे सरन्यायाधीश आहेत हरिलाल कनिया, तर हरिलाल कनिया हे फेडरल कोर्टाचे शेवटचे सरन्यायाधीश होते आणि तेच आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे पहिले झालेले आहेत, कारण फेडरल कोर्टच आपलं सुप्रीम कोर्टामध्ये बदललेलं आहे. तर आपलं जे आजचं जे सुप्रीम कोर्ट आहे, जे आपलं संविधान लागू होताना बनलेलं आहे, तर त्याच्या आधी कुठलं होतं? फेडरल कोर्ट होतं. आता फेडरल कोर्टाच्या निर्णयावरती प्रिव्ही काउन्सिलमध्ये अपील करता यायचे जे लंडनला होतं, पण आता ते काही ठेवून चालणार नाही, आपण स्वतंत्र देश आहोत. तर फेडरल कोर्टाची स्थापना झालेली आहे, जे पुढे जाऊन आपलं सर्वोच्च न्यायालय सुप्रीम कोर्ट बनलेलं आहे. फेडरल कोर्टाचे शेवटचे न्यायाधीश होते मुख्य न्यायाधीश, तेच पुढे भारताचे पहिले सरन्यायाधीश पण बनलेले आहेत. त्यानंतर आता पुढची तरतूद काय, तर काउन्सिल ऑफ इंडिया बरखास्त. आता काउन्सिल ऑफ इंडिया झाली कधी होती स्थापन, तर जेव्हा ईस्ट इंडिया कंपनी बरखास्त करून पार्लमेंटने हातात कारभार घेतला होता तेव्हा भारत मंत्री एक पद तयार केलं होतं आणि भारत मंत्र्याला सहकार्य करण्यासाठी 15 सदस्यांची एक समिती होती, ज्याला काय म्हणतो आपण, काउन्सिल ऑफ इंडिया होती. काउन्सिल ऑफ इंडिया 1858 साली स्थापन केली होती. ती आता बरखास्त झाली आणि त्याच्या जागी आता सेक्रेटरी ऑफ इंडिया हे पद सुरू झालेलं आहे. तर हे काउन्सिल ऑफ इंडिया 1858 साली सुरू झाली होती, जेव्हा पार्लमेंटने हातात कारभार घेतला होता तेव्हा भारत मंत्रीपद तयार झालेलं. भारत मंत्र्याला सहाय्य करण्यासाठी हे 15 जणांची समिती होती, ज्याला काउन्सिल ऑफ इंडिया म्हटलं जायचं. आता त्यानंतर भारताच्या प्रशासनाच्या बाबतीत काही बदल झाले. त्यामध्ये पहिला बदल काय महत्त्वाचा, तर बर्मा हा जो देश आहे, ब्रह्मदेश जो बर्मा देश आहे, तर तो देश आपल्या भारतातून वेगळा केला होता. आता तो काय आधीपासून भारताचा पार्ट नव्हता, पण तो नंतर जेव्हा इंग्रजांनी युद्ध करून जिंकून घेतला होता तेव्हा तो भारतामध्ये जोडला गेला होता, जो नंतर भारतातून वेगळा केलेला आहे. त्यानंतर एडन भारतापासून वेगळा केला होता. आता एडन पण काय भारताचा पारंपरिकदृष्ट्या काय भाग नव्हता. आता सिंध प्रांत बॉम्बे प्रांतातून वेगळा केला आहे, भारतातून नाही तर सिंध प्रांत वेगळा आणि बॉम्बे प्रांत वेगळा हे केलेलं आहे. त्याच्यानंतर बिहार आणि ओरिसा हे प्रांत वेगळे करून बिहार एक प्रांत केला आणि ओरिसा एक प्रांत केला. तर हे आपल्या प्रशासनाच्या दृष्टीने झालेले बदल आहेत. हे बर्मा आणि एडन हे भारतापासूनच वेगळे केले गेलेले आहेत आणि सिंध प्रांत बॉम्बे प्रांतातून वेगळा केला. बिहार ओरिसाचा एक प्रांत होता, ते वेगळे करून दोन प्रांत बनवले गेलेले आहेत. तर या होत्या आपल्या 1935च्या कायद्यातल्या काही महत्त्वाच्या तरतुदी. 1935चा कायदा हा खूप जास्त महत्त्वाचा कायदा आहे आणि याच कायद्याचा पुढचा टप्पा म्हणजे आपले संविधान बनण्याची प्रक्रिया. तर 1935चा कायदा आहे त्याचा महत्त्वाचा पुढचाच टप्पा आपला आहे तो म्हणजे भारताचं संविधान. आता याच्यानंतर आपण काय बघणार आहोत, तर पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आपले संविधान बनण्याची जी प्रक्रिया आहे, म्हणजे आपले संविधान बनण्याची प्रक्रिया कशी होती, तर आपले संविधान सभा आणि संविधान सभेने कामकाज केलेलं आहे. तर संविधान सभाच्या ज्या निवडणुका होत्या आणि संविधान सभा आपली कशी कशी बनत गेली आणि त्यांनी कसं काम केलं हे आपण बघणार आहोत. तर आपलं तिसरं लेक्चर आपण जे बघणार आहोत ते म्हणजे भारताची संविधान सभा आणि त्यांनी कसं कामकाज केलं आणि आपले संविधान कसं बनवलं हे आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत.